नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण पंचेचाळीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. विसोबांच्या पत्नी सुशीलाबाईंजवळ त्यांची मोलकरीण बोलत होती. अहो, ऐकलं का बाई? तांदूळ निवडत असलेल्या सुशीलाबाईंनी मानवर केली. काय ग, काय ऐकलं का? सांगशील तर ऐकेन ना. अहो बाई, पैठणला गेलेली निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई परत आले की हो. पैठणात त्यांनी रेडा बोलवला म्हणत्यात. मी गेले होते त्यांच्या दर्शनाला. काय बाई, पोरं मोठी झाली ती आणि लई देखणी दिसत्या ती. लोक काय काय बोलत होती, पण मला समजत नव्हतं. पण म्हणत होती सूर्यचंद्रापरीच दिसतात म्हण. सुशीलाबाईंनी सर्व ऐकले. त्यांचे मन तळमळू लागले. त्यांनीही मुलांची कीर्ती ऐकली होती. गीतेवर टीकाग्रंथ लिहिला व तो सुद्धा ओवीबद्ध लिहिला हे ऐकून त्यांना वाटलं असं सिद्धबेटी जावं व त्यांच्या पायी मस्तक ठेवून यावं आणि इकडच्यांना थोडी बुद्धी दे म्हणून विनंती करावी. पण बायकांचा जन्मच मेला कायम पुरुषांच्या कैदेत राहण्याचा. तरीही मी अनेक वेळा सांगितलं होतं की ही मुले वेगळी आहेत, सामान्य नव्हेत, त्यांच्याशी वैर धरू नये. पण असे सांगितले की त्यांचे ब्रह्मवाक्य बाहेर पडायचे. बायकांची अक्कल चुलीपुरती. त्यांनी धर्मकारणात लुडबुड करू नये आणि आमचे तोंड बंद करायचे. देवा, ज्ञानदेवा, अरे यांना काहीतरी बुद्धी दे. मनातील तळमळीच्या कारणाने सुशीलाबाईंच्या तोंडून शेवटचे वाक्य मोठ्याने बाहेर पडले. तेवढ्यात विसोबांनी वाड्यात प्रवेश केला व वाक्य ऐकले. ज्ञानदेवादी भावंडे अलंकापुरीत आली ती वाजत गाजतच. नेवास्यावरून निघालेल्या मुलांना प्रत्येक गावी मुक्कामी असेच होत गेले. मागील गावातील लोकांनी पुढील गावी सोडायचे व मागे परतवायचे. या पद्धतीनुसार मागील गावकऱ्यांनी या चारही भावंडांना अलंकापुरी आणून सोडले होते. टाळ, मृदुंग व हरिनामाचा गजर वेशीजवळ असलेल्या विसोबांना ऐकू आला होता. मत्सर वाटत असला तरी विसोबाने आडमार्गाने पैठणात झालेल्या चमत्काराचे व नेवासे मुक्कामी लिहिलेल्या गीतेवरील टीकाग्रंथाची माहिती मिळवली होती. सर्व ऐकून झाल्यावर ते म्हणत, अहो हाच तर जादूटोणा. पैठणकर ब्राह्मण भुलले असतील पण मी भुलणार नाही म्हणावं. हात चलाखी करण्यात ही मुले मोठी हुशार आहेत. पण मी प्रत्यक्ष पाहीन तेव्हाच विश्वास ठेवीन. माझ्यापुढे ढोंगबाजी चालायची नाही. टाळ मृदुंगाचा आवाज कानी आला. हरिनामाचा गजर ऐकला. विसोबांना वाटले कोणी वारकरी आले असतील, पण तसे दिसत नव्हते.
मग कोण असतील? लोक वेशीतून येत होते, पण विसोबांनी कोणालाही विचारले नाही. सर्व लोक वेशीतून आत येईपर्यंत विसोबा थांबले होते. भित्यापाठी ब्रह्मराक्षस या न्यायाने नेमके निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई यांनी वेशीतून प्रवेश केला. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल नामघोष बंद झाला. निवृत्तीनाथ महाराज की जय, ज्ञानदेव महाराज की जय. त्यांच्या जय जयकाराने आसमंत दणाणून गेले आणि विसोबांच्या कांठळ्या बसल्या. झपाझप पावले टाकीत विसोबा तेथून निघाले आणि घरात शिरले. तोच त्यांच्या कानावर सुशीलाबाईंचे वाक्य कानी आले. काय काय ऐकतोय मी? माझ्या घरात माझा अपमान? तो चार ओव्या लिहिणारा पोरटा मला बुद्धी देणार म्हणता काय? तुमची बुद्धी मात्र भ्रष्ट झालेली दिसते. अहो, ही कार्टी धर्म बुडवायला निघालीत. संस्कृत गीतेचे रूप प्राकृतात केलं म्हणजे काय शहाणपणा झाला काय? गीता म्हणजे काय पोराटोरांना समजण्याइतकी सोपी आहे वाटतं. रेडा बोलवला म्हणे. अहो, या पोरांनीच आवाज काढला असेल, दुसरे काय? सुशीलाबाईंना ही निंदा सहन होईना. त्या म्हणाल्या, अहो, एवढे हजारो लोक नावाजतात आणि तुम्ही अलंकापुरीकर ब्राह्मण फक्त त्यांचा द्वेष करता, हे काय बरोबर आहे? अहो, तुम्हाला त्यांची स्तुती करायची नसली तर करू नका, पण निंदा तरी करू नये. माझ्या पतीने असे वागलेले मला नाही आवडायचे. का आपण उगाच कोणाचा द्वेष करायचा? विसोबा इरेला पेटले. मग ते म्हणाले, थांब, त्या मुलांच्या लबाड्या आता मीच उघड्या करतो. मला थोडा अवधी दे आणि मग पहा, हीच मुले माझ्या पाया पडत येतील, समजलं? सुशीलाबाई गप्प झाल्या. अहंकाराने अंध झालेल्याला काय दिसणार? केवळ वेळेची वाट पाहणे एवढेच त्यांच्या हाती होते. अहो, मी नैवेद्य दाखवत आहे, मंत्र म्हणा. देवघरातून रमाबाई म्हणाल्या. बाहेर मुद्गल शास्त्री होते. ते म्हणाले, चंद्रमा मनसो जातो चक्षु सूर्यो अजायत मुखाद्री इंद्रियादिश्च प्राणात वायुरजायत नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. मध्ये पानीयम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. हस्तप्रक्षालनम मुखप्रक्षालनम आचनीयम समर्पयामी, उत्तरोपोषणम समर्पयामी. ज्याप्रमाणे मंत्र म्हटला जात होता त्याप्रमाणे रमाबाई आतमध्ये कृती करत होत्या. नैवेद्यास एकवीस मोदक होते. नैवेद्य झाला. रमाबाईंनी गजाननापुढे हात जोडले व त्या प्रार्थना करू लागल्या. परमेश्वरा गजानना, आजची ही एकविसावी चतुर्थी. आज माझ्या व्रताचे उद्यापन आहे. मी हे व्रत चालू का केले आहे?
हे देवा तुम्हाला सांगितले आहे. यशोदेने हे व्रत केले होते. श्रीकृष्णाबद्दल वज्रामधील गोपगोपिकांनी नंद यशोदाकडे अनेक तक्रारी केल्या होत्या. कोणाची मडकी फोडली तर कोणाचे लोणी खाल्ले, कोणाचे दही सांडले तर कोणाची वासरे सोडून दिली. त्यांनी गाईचे दूध प्यायल्याने दूध कमी मिळाले, कोणाच्या घरातील तूप वाटून टाकले व घट फोडले तर कोणा गोपीची छेड काढली, कोणा गोप मुलाला त्रास दिला तर कोणाला चिडवले, तर यमुनेवरून पाणी भरून घेऊन चाललेल्या गोपीचे घट फोडून त्यांना भिजवले. या तक्रारींनी यशोदा मेटाकुटीला आली होती. म्हणून यशोदेने तुला नवस केला की कृष्णाने चांगले वागावे व एक महिनाभर कोणत्याही तक्रारी येऊ नयेत. आणि भगवंता, काय आश्चर्य, श्रीकृष्ण महिनाभर चांगला वागला व कोणीही त्याच्या विरुद्ध तक्रार केली नाही. यशोदेला आनंद झाला. तिला वाटले श्रीकृष्णाचे वागणे सुधारले. तिने नवस फेडला. तबकामध्ये एकवीस लाडू होते. यशोदा तुझ्यापुढे डोळे मिटून तुझी प्रार्थना करत होती. तिने डोळे उघडले आणि तबकात पाहते तो काय, तेथे एकही लाडू नव्हता. बाहेर खेळत असलेल्या श्रीकृष्णाला यशोदेने हाक मारली व विचारले, बाळा, या तबकातील लाडू काय झाले? तेव्हा तोंड पुसत श्रीकृष्णाने उत्तर दिले, आई, गणपतीसमोर तू डोळे मिटून बसली होतीस ना, तेव्हा ते गणपतीने खाल्लेत, ते पहा त्याचे पोट. देवा, असा खोडकर असला तरी चालेल. मी डोळे उघडून बघते तेव्हा सर्व मोदक जागच्या जागी असतात, कारण माझ्या घरात असा खोडकर श्रीकृष्णच नाही. देवा, मी ते गोंडस रूप पाहण्यास, त्या मऊ मऊ शरीराची ऊब घेण्यास अतिशय आतुर झालेली आहे. ते रूप माझ्या मांडीवर कधी खेळेल असे मला झाले आहे. देवा, कधी देशील मला एक गोंडस बालक? देवा, आता माझा असा अंत पाहू नको. ओम भवती भिक्षां देही. ज्ञानदेवाने आपल्या आगमनाची सूचना दिली. रमाबाईंनी डोळे उघडले. त्यांनी गणपतीकडे पाहिले. त्यांना आजचे गजाननाचे रूप प्रसन्न वाटले. त्यांनी ते मोदकाचे ताट उचलले व त्या बाहेर आल्या. ज्ञानदेवाला म्हणाल्या, ज्ञानदेवा, कितीतरी चतुर्थ्या मी तुझी वाट पाहत होते, पण तू आलाच नाहीस. आज माझ्या व्रताचे उद्यापन आहे. अगदी वेळेवर आलास. आज तू जेवूनच जातोस का? काकू नको, बाकीची वाट पाहत असतील. आपण जे काही असेल ते वाढा, मी निघतो. मग हे सर्व मोदक तूच घेऊन जा, म्हणजे सर्वांना होतील, असे म्हणून त्या ज्ञानदेवाच्या झोळीत सर्व मोदक घालू लागल्या. थांबा काकू, देवाच्या नैवेद्याचे मोदक आपण न घेता आम्हाला सर्व का म्हणून देता? चार मोदक आम्हा चौघा भावंडांना पुरे आहेत, बाकीचे आपण प्रसाद म्हणून घ्या. ज्ञानदेवा, गेल्या वीस चतुर्थ्यांचे मोदक आम्ही खाल्ले आहेत की, त्यांनी काही उपयोग झाला नाही, मग आता काय फरक पडणार आहे? पण माझी इच्छा आहे की तुम्हा भावंडांना पोटभर मोदक द्यावेत, म्हणून तूही आज अगदी वेळेवर आलास, म्हणून तूच घेऊन जा हे सारे.
काकू, असे आपण म्हणू नये. देव आपल्या श्रद्धेची सत्वपरीक्षा पाहत असतो व त्यात आपण उत्तीर्ण झालो तर आपणास फळ मिळते. ज्ञानदेवा, श्रद्धेचा अंत होण्याची वेळ आली आहे. आम्ही काय त्रैलोक्याचे राज्य मागत आहोत म्हणून आमची एवढी परीक्षा पाहायची? आता व्रत केले म्हणून त्याचे उद्यापन करायचे एवढेच, पण फलप्राप्ती मात्र पुढच्या जन्मी मिळणार असे दिसते. ज्ञानदेवाने रमाबाईंच्या तोंडापुढे हात नेला. रमा काकू, आपणच असे म्हणू नये व हताश होऊ नये. देव देण्यासाठी आला तर परत जाईल हे आपले बोल ऐकून. ज्ञानदेवा, एवढे माझे भाग्य आहे का? काकू पहा तर, प्रसादाचे हे चार मोदक घ्या, असे म्हणून ज्ञानदेवांनी तबकातील चार मोदक उचलले व रमाबाईंच्या ओंजळीत घालू लागला. तोच विसोबाने वाड्यात प्रवेश केला. शिव शिव शिव, काय पाहतोय हे मी? मुद्गल शास्त्री, या संन्याशाच्या पोरट्याच्या हाताने विटाळलेले मोदक तुम्ही घेत आहात? रमाबाई, अहो ब्राह्मण्य एकदम बुडवायला निघालीत पोरटी आणि तुम्ही त्यांना साथ देताय. फेकून द्या ते मोदक. मुद्गल शास्त्री शांतपणे म्हणाले, अहो तुम्ही ते मोदक घ्या व घरात नेऊन ठेवा. परमेश्वराचा प्रसाद जर असा विटाळू लागला तर त्या प्रसादाला प्रसाद म्हणण्यात तरी काय अर्थ आहे? आणि शिवाय ज्ञानदेवाच्या हातून मिळालेला प्रसाद तर उलट जास्त पवित्र झाला आहे. काय मुद्गल शास्त्री, आता आपली एवढी मजल गेली की काय? या कार्ट्यांनी तुमच्यावरही जादूटोणा केलेला दिसतो. पण मुद्गल शास्त्री, मी तुम्हाला सांगून ठेवतो की तुम्ही ते मोदक आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर बाहेर टाकून दिले नाहीत तर तुम्हावरही आम्हाला ग्रामण्य करावे लागेल हे लक्षात ठेवा. विसोबा, एक एक म्हणता सर्व अलंकापुरीतले ब्राह्मण ज्ञानदेवाचे भक्त झालेले आहेत. तुम्ही व महादेव भट्ट हे दोघेच काय ते अजून अहंकाराने अंध झालेले आहात. तुमचे पोपटपंची ज्ञान जेव्हा अनुभवाच्या प्रांतात अपुरे पडू लागेल तेव्हा तुम्हालाही या ज्ञानदेवाचेच पाय धरावे लागतील हे लक्षात ठेवा. विसोबा, तुम्ही तुमचा निर्णय घेण्यास समर्थ आहात. आम्हाला आमचा निर्णय घेऊ द्या. बोला ज्ञानदेवा. आणि ज्ञानदेवाने स्वरात स्वर मिसळला, पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अहो ऐकलत का? ते मोदक आत नेऊन ठेवा. भोजनाच्या वेळी आपण ते प्रसाद म्हणून घेऊ. विसोबाने हे ऐकलं व पाय आपटत ते बाहेर निघून गेले. अहो मुक्ताबाई, ऐका, एक आनंदाची गोष्ट सांगते मी, असे म्हणत कुंभाराची गौरी झोपडीच्या दारातून मुक्ताला हाका मारू लागली. परसदारी असलेली मुक्ता पुढे येऊन म्हणाली, का ग गौरीबाई, काय गडबड आहे आणि कसली आनंदाची बातमी आणली आहेस ती?
मुक्ताबाई, किती वेळा तुम्हासनी सांगितलं की तुम्ही मला गौरीबाई म्हणू नका म्हणून. नुसतं गौरी म्हणा. अहो तुम्ही मोठी माणसं, बामण लोक. मुक्ता गौरीच्या बोलण्याला हसू लागली. हां बया, आता हसाय काय झालं? मी काय वंगाळ थोडीच बोलते. हसू नको तर काय करू? आम्ही काय मोठी माणसं. एक कपडा अंगाला, दुसरा दांडीला, राहायला झोपडी, जेवायला भिक्षान्न. सर्व ब्राह्मणांनी आम्हाला वाळीत टाकलेले व आम्हाला तुमच्यापेक्षाही शूद्र ठरवले. आणि तू म्हणतेस की आम्ही मोठी माणसं आणि ब्राह्मण. मुक्ताबाई, भरजरी कापडं घालून मोठ्या वाड्यात राहून रोज रोज गोडधोड खाऊन का कोणी मोठं होतं सांगा? अहो मुक्ताबाई, माणसाचं मन मोठं लागतं, त्याला मोठं म्हणतात. बामण म्हणजे आमचे मायबाप, पण सांगा ते आम्हा सकट असे का वागतात? माय लेकराला जवळ घेते व त्याचे डोळे पुसते. हे लोक आमच्या डोळ्यातून पाणी काढतात. त्यांच्या आधाराला आम्ही त्यांच्याजवळ जावं तर ते आम्हाला लाथा घालून हाकलून देतात. माय लेकराला पोटभर खायला घालते तर हे आमच्या तोंडचा घास काढून घेतात. बाप मारतो म्हणून आईकडे जावं तर आई जळतं लाकूड घेऊनच धावते. अशी ही गावातली बामण आहे ती. आम्ही बामणांना देव मानतो, पण त्यांची सगळी करणी राक्षसाचीच आहे बघा. सांगा, कोणत्या तोंडाने आणि कोणत्या गुणासाठी आम्ही त्यांना मोठं म्हणावं? गौरीची असहाय्यता पाहून गावातल्या ब्राह्मणांनी गौरीच्या कुटुंबाची लूट केली होती. शेतीवाडी, गाईगुरं गेलीच, पण तिची आब्रूही जाण्याची वेळ आली होती. त्या तिच्या आठवणी एकाएकी उफाळून आलेल्या मुक्ताच्या लक्षात आल्या. तिला तिच्या आठवणीतून बाहेर काढण्यासाठी मुक्ता म्हणाली, अगं गौरीबाई, तुझी तर कमाल आहे. अगं तू मला कसली तरी आनंदाची बातमी सांगायला आली होतीस ना, मग सांग ना आधी. गौरीने डोळ्यात आलेले आसू पदराने टिपले. ती हसून म्हणाली, मुक मुक्ताबाई, माझी एक गोष्ट ऐकल्याबिगर मी बातमी सांगणार नाही. आता ही कसली अट आली मध्येच तुझी? तुम्ही मला गौरी म्हणून हाक मारायची, गौरीबाई नाही. बरं, गौरीबाई नव्हे, गौरी. तुझी अट मला मान्य आहे. आता सांग, कोणती आनंदाची बातमी येते, बोल लवकर. अहो, आत्ताच मुद्गल शास्त्री बुवांचा निरोप आला होता. रमाबाईंना कसनुसं होतंय, पोटात अन्न ठरत नाही, म्हणून शेजारणीला बोलवणं आलं. तशी ती म्हणाली, रमाबाईला देव पावलेला दिसतोय, म्हणून मी इकडे धावत आले. म्हणलं तुम्हाला बी सांगावी ही गोष्ट. हो का? फारच बरं झालं बाई, देवानं गाऱ्हाणं ऐकलं एकदाचं. बाजूला निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान बसले होते. त्यांच्याही कानी गौरीचे बोलणे गेले. त्यांच्याही चेहऱ्यावर गौरीला आनंद दिसला. संध्याकाळची वेळ होती. थंडगार वारा वाहत होता. नदीच्या पलीकडील शेती वाऱ्यावर डोलत होती. सूर्य समोरील डोंगराच्या माथ्यावर येऊन अलंकापुरीचा निरोप घेण्याच्या तयारीत होता. झोपडीत निवृत्ती ध्यान लावून बसला होता, तर बाहेर अंगणात सोपान मुक्ता ज्ञानदेवाला काही शंका विचारत होते. ज्ञानदा, जीवाची विहित कर्मे कोणती?
सोपाना, विहित कर्माचा विचार करताना वर्ण व आश्रम या दोहोचाही विचार करावयास पाहिजे. अध्ययन, अध्यापन, याजन ही ब्राह्मणाची विहित कर्मे. अध्ययन, यजन, शासन, पालन ही क्षत्रियांची. अध्ययन, यजन, व्यापार, शेती ही वैश्याची विहित कर्मे आहेत. तर या त्रिवर्णाची सेवा हे शूद्राचे विहित कर्म आहे. यातही आश्रमधर्माप्रमाणे वागणे म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य त्यांना द्विज म्हणतात. ब्राह्मणाची मुंज अष्टवर्षी, क्षत्रियांची द्वादशवर्षी व वैश्याची षोडशवर्षी मुंज करतात, म्हणजे तशी पद्धत आहे. त्यानंतर बटूंनी गुरुगृही जाऊन ब्रह्मचर्याचे पालन करावे. ज्ञानोत्तर गुरुच्या आज्ञेने गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून विहित कर्माचे आचरण करून कुटुंब व समाजाचे जीवन चालवावे. पुढे वयाच्या पन्नासाव्या वर्षी वानप्रस्थाश्रम स्वीकारून अरण्यवास करावा आणि पुढे आयुष्य असल्यास पंच्याहत्तराव्या वर्षी संन्यास घेऊन अरण्यातच जीवन संपवावे. मुक्ता म्हणाली, मग यापैकी कोणते कर्म जीवाला कर्मबंधनात घालून पुन्हा जन्म घ्यावयास लावते? मुक्ता, कर्म जड आहे. कर्म कधीच बंधनात घालत नाही, तर कर्मामागची भावना, उद्देश जीवाला बंधनात घालतो. जे कर्म आचरताना इतरांना पीडा दिली जात नाही, जे अनेकांच्या फायद्याचे आहे, जे शुद्ध मनाने निर्हेतुक बुद्धीने केले जाते व शेवटी जे कर्म परमेश्वराला अर्पण केले जाते किंवा ज्याच्या फलाविषयी कर्ता अनासक्त असतो ते कर्म बंधनात घालत नाही. याउलट जे कर्म दुसऱ्याला पीडा देऊन केवळ स्वतःच्या फायद्यासाठी व इतरांचा तोटा करून हेतुपूर्वक संकल्प करून योजना करून फलासक्त बुद्धीने केले जाते ते कर्म बंधनाला कारण होते. दुसऱ्या प्रकारच्या कर्मापासून जीवाला सुख दुःख हे विकार उत्पन्न होतात. सुखाने गर्व व दुःखाने मत्सर उत्पन्न होतो. सुखाने उपभोगाचा मोह वाढतो व दुःखाने उपभोगाविषयी आसक्ती वाढते व शेवटी सुखदुःखाच्या उत्कट विकारामध्ये जीव विवेक घालून बसतो, म्हणून त्याचा नाश होतो व तो जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो. सोपान म्हणाला, ज्ञानदा, कोणते कर्म चांगले व कोणते वाईट असते? सोपाना, वर्णाश्रमाप्रमाणे आचरलेले विहित कर्म, स्वाभाविक उपजीविकेसाठी निस्वार्थ बुद्धीने परोपकारार्थ आचरलेले कोणतेही कर्म चांगले. याउलट वर्णाश्रमाला सोडून अविहित कर्माचे आचरण वासनातृप्तीसाठी, स्वार्थबुद्धीने व दुसऱ्याला पीडा देण्यासाठी वा पीडा देऊन आचरलेले कर्म वाईट असते. ज्ञानदा, प्रत्येकजण तर स्वतःच्या स्वाभाविक उपजीविकेसाठीच धडपड करत असतो, तेव्हा त्यावेळी स्वाभाविक कर्माचे स्वरूप बंधनकारक कर्मामध्ये केव्हा व कशा प्रकारे बदलत जाते की जीवाला ते कळू नये?
अगदी योग्य प्रश्न विचारलास. जीवाला स्वतःच्या स्वाभाविक उपजीविकेसाठी कोणतेही कर्म करण्यास मुभा आहे. याचे उदाहरण पुराणात आले आहे. कारण उपजीविकेचे साधन वंश परंपरेने आलेले असते व ते पुढे चालू ठेवले जाते. त्याप्रमाणे व्याध हा मृगाची हत्या करून व तुलाधार हा धान्याची विक्री करून त्यांची उपजीविका चालवत होते. पण या त्यांच्या उद्योगात परिग्रह नव्हता. उद्याकरता साठवण नव्हती. वासनातृप्ती, इच्छापूर्ती हा भाग नव्हता. केवळ रोजचा दिवस भागवणे व शरीर धारणेकरता अन्नाचे ग्रहण करणे व तेवढेच मिळवणे हा त्यामागे हेतू होता. जेव्हा हा हेतू संपून जीव परिग्रह वाढवण्याचा, वासनातृप्तीच्या मागे लागतो, आवडीनिवडीचा विचार करून संकल्पाने कर्मे करून त्यांची उभारणी करतो, तेव्हा त्या कर्माचे बंधन सुरू होते. आणि ही गोष्ट जीवाच्या लक्षात येत नाही, कारण त्याला वस्तूचा मोह केव्हा पडतो व त्या जाळ्यात केव्हा फसत जातो हे त्याला कळत नाही. उदरभरण करण्यासाठी अन्नग्रहण करणारे आवडीनावडीमध्ये, व्यापार करणारे नफ्याच्या वाढीमध्ये, समाजसेवक प्रसिद्धीमध्ये, शासन करणारे सत्ता व अधिकारामध्ये, ज्ञानी गर्वामध्ये व दुसऱ्याला तुच्छ समजण्यामध्ये केव्हा गुंतत जातात ते त्यांना कळत नाही व तेथूनच मार्ग बदलतो व जीवाला बंधन पडू लागते. सोपान म्हणाला, मुक्ता, ज्ञानदेवांनी सांगितलेल्या कर्माच्या विवेचनाबद्दल विचार करताना मती गुंग होऊन गेली. खरोखरीच कर्माचे आचरण हा फारच मोठा प्रश्न आहे, म्हणजे तारेवरील कसरत आहे. म्हणून भगवंतांनी श्री गीतेमध्ये कौशल्याने कर्म करणे आवश्यक आहे हे सांगितले आहे. ती कुशलता अंगी बांधणे खरोखरीच अवघड आहे आणि ते कौशल्य जमले नाही तर जन्ममरणाच्या चक्रात अडकून पडले जाते, अगदी जन्मोजन्मीसुद्धा. मुक्ताबाई, अहो मुक्ताबाई, अहो ऐकलं का? आपल्या मुद्गल शास्त्री बुवांना मुलगा झाला, आत्ताच अर्धी घटका झाली या. गौरी धावत आली होती व धावता धावताच ती ओरडून सांगत होती ही आनंदाची बातमी. गौरी धापा टाकीत झोपडीच्या दाराशी येऊन उभी राहिली तेव्हा तिला ज्ञानदेव, सोपान व मुक्ता एकत्र बसलेली दिसली व बाजूला निवृत्ती समाधी लावून बसलेला दिसला. मुक्ता म्हणाली, अगं हो गौरी, एवढे धावत कशाला बरे यायचे? दोन पळ उशीर झाला असता ती बातमी सांगायला तर काही बिघडले नसते. ये बस, जरा शांत हो आणि सावकाश सांग सगळे काही. गौरी झोपडीच्या आत कुडाला टेकून तशीच बसली. तिचा ऊर दम लागल्याने खालीवर होत होता. तिची धांदल व आनंद पाहून तिघांनाही कौतुक वाटले. तिघांच्याही चेहऱ्यावर आनंदाचे हास्य होते. थोड्या वेळाने मुक्ताने गुळ पाणी आणून गौरी पुढे ठेवले. हे घे आधी, म्हणजे तुला बरे वाटेल, मग सांग. गौरीच्या तोंडाला खरोखरीच कोरड पडली होती. तिने गुळाचा खडा तोंडात जरा चावला व तांब्यातील पाण्याची धार तोंडात धरली आणि तांब्या संपवूनच खाली ठेवला.
हां बोल गौरी, प्रथम मला सांग, बाळ बाळंतीण सुखरूप आहेत ना? हा हाय ती. तू बाळाला पाहिलेस का? निस्ता मुकडा पाहिला. कसा वाटला? आईसारखा का वडिलांसारखा? आईसारखाच वाटतो या. जावळ आहे का? हाय, लई छान आहे. हां, एकूण बाळ छान आहे, दोघेही ठीक आहेत. रमाबाईंनी सांगावा धाडला आहे की बाळाला समद्यानी पाहायला या. येऊ आम्ही, सांग तसं. बरं झालं, परमेश्वराची कृपा झाली, ज्ञानदेव म्हणाला. गौरी निघून गेली. ज्ञानदेव, सोपान व मुक्ता तिघेही बाळाला पाहायला गेली. रमाबाई मुद्गलशास्त्र्यांना आनंद झाला. मुक्ताने बाळाला मांडीवर घेतले. मुद्गलशास्त्री म्हणाले, ज्ञानदेवा, तुझ्या हाताने प्रसाद घेतला म्हणून हा दिवस बघायला मिळतोय. त्या विसोबाच्या नादी लागलो असतो तो मोठ्या सुखाला मुकलो असतो. शास्त्री बुवा, तुम्ही तरी असे म्हणू नये. वेद वेदांताचे आपण जाणकार आहात. तुमची श्रद्धा निष्ठा तुम्हाला फळ देते. परमेश्वराच्या प्रसादाशिवाय काहीही होत नाही, म्हणून त्याला शरण जावयाचे, त्याची स्तुती करायची. मनुष्य हा सामान्यपणे स्तुतीला पात्र नाही, कारण त्याला लगेच अहंकार होतो व तेथपासून त्याची अधोगती सुरू होते. ज्ञानदेवा, तू आम्हाला बोलण्याला ऐकायचं नाहीस. रमाबाई म्हणाल्या, मुक्ता, अगं निवृत्ती आला नाही तो? काकू, ध्यानाला बसलाय तो. शास्त्री बुवा, निवृत्ती ध्यानात असला तरी त्याचा सर्व ठिकाणी संचार असतो आणि तो हिंडत असला तरी त्याने जागा सोडलेली नसते. त्यामुळे निवृत्ती तुमचे बाळ पाहून गेला असेल. ज्ञानदेवा, तू काय म्हणतोस ते आमच्या लक्षात येत नाही, पण तुमचा सहवासच आम्हाला आनंददायक वाटतो हे मात्र खरे. हां. सोपान म्हणाला, मायेने जवळ करणारी तुमच्यासारखी माणसे आहेत म्हणून आम्ही येथे राहू शकलो, नाहीतर आमची काय अवस्था झाली असती ते देवच जाणे. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई यांचा दिनक्रम पैठणहून आल्यापासून पुन्हा पूर्ववत चालू झाला. ब्राह्म मुहूर्तावर उठावे, इंद्रायणीत जाऊन स्नान करावे, कपडे धुवावे, परत यावे, ध्यानाला बसून चार सहा घटका समाधी सुखाचा अनुभव घ्यावा. तोपर्यंत सूर्योदय होऊन घटका झालेली असे. मग निवृत्ती धर्मग्रंथाचे वाचन करी. चौघेही मिळून चर्चा करीत. त्यानंतर पाकसिद्धीची तयारी केली जाई. मुक्ताला सर्वजण मदत करीत. फक्त त्यातून निवृत्तीनाथाला पूर्ण वगळलेले असे, कारण निवृत्ती हा केवळ त्यांचा थोरला भाऊच नव्हता, तर त्या तिघांचा तो सद्गुरूही होता. ज्ञानदेव सोपान लाकडे आणीत. मुक्ता सारवून घेई, ज्ञानदेव लाकडाचे तुकडे करून देई, सोपान चुलीजवळ त्याची चळत लावून देई. ज्ञानदेव भिक्षेसाठी बाहेर पडे, भिक्षा घेऊन येई. दुपारचे भोजन, पुराण वाचन होई.
सायंकाळी गावकरी जमा होत. तेथे चर्चा विचार विनिमय होई. कोणत्या तरी ग्रंथाचे वाचन होई. रात्रीचा फराळ व झोप असा त्यांचा दिनक्रम होता. एकदा असेच समाधी सुखाचा अनुभव घेऊन चौघेही बसले होते. बाहेर पावसाची भुरभुर चालू होती. हवेत गारठा होता. सूर्यप्रकाशाचे नाव नव्हते. चार वाळक्या काटक्या टाकून मुक्ताने छोटीशी शेकोटी तयार केली. चौघेही शेकत बसले. ज्ञानदेवाच्या मनात विचार आला व तो त्याने प्रगट केला. विकार हे स्वभावताच म्हणजे नैसर्गिकरित्याच उद्भवतात व त्यावर उपायही स्वभावताच केले जातात. मग त्या उत्पन्न झालेल्या विकारावर उपाय करणे चूक की बरोबर? ज्ञानदेवांनी वरील समस्या तिघांसमोर मांडली. निवृत्तीने ज्ञानदेवाचे ऐकून घेतले व विचारले, ज्ञाना, तुला या गारठ्याबाबत म्हणायचे आहे का अन्य विकारांबद्दल शंका आहे? दादा, प्रथमतः या गारठ्याबद्दलच माझ्या मनात विचार आला व तोच पुढे विस्तार पावला आहे. ज्ञाना, या गारठ्याबद्दल म्हणशील तर माझे मत असे आहे की गारठा पडणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. ज्या ठिकाणी असा सहज सुलभपणे उपाय करणे शक्य आहे तेथे उपाय करावा, त्यात चूक नाही. पण जेव्हा या उपायासाठी लागणारी साधने दुसऱ्याला दुःख देऊन उपलब्ध केली जातात तेव्हा ती उपाययोजना आत्मविकास साधणाऱ्याला घातक ठरते. म्हणून तशी उपाययोजना अयोग्य आहे. त्याला दृष्टांत देणे झाल्यास थंडीचे निवारण करण्यासाठी स्वतः मेहनत न करता दुसऱ्याने जमा केलेली लाकडे चोरून आणून त्याची शेकोटी करून स्वतःची थंडी निवारण करणे चूक. म्हणून स्वाभाविक व अस्वाभाविक काय याचा विचार करावा. सोपान म्हणाला, निवृत्तीदा, थंडीचे निवारण करण्याची गरज दोघांनाही असते. ती गरज त्यांनी भागवली. एकाने स्वतः लाकडे गोळा करून तर दुसऱ्याने चोरून आणून. दोन्हीमध्ये प्रयत्न हा प्रकार आहेच, तेव्हा त्यात काय बिघडले? दादा, चौर्य प्रवृत्तीला प्रोत्साहन देतोय असे नाही. मला या प्रयत्नांच्या प्रकारामधील भेद समजून घ्यायचा आहे एवढेच. विकारांची सहजता व विकारांचा प्रक्षोभ या दोघात फरक आहे. थंडी वाजणे हा सहज विकार झाला व त्याचे निवारण करण्यासाठी उपलब्ध वस्तूंचा उपयोग करणे हाही सहज स्वभाव झाला. पण जेव्हा साधने सहज उपलब्ध नसतात तेव्हा विकाराचा प्रक्षोभ होतो व उपाय साधनासाठी आग्रह धरला जातो आणि मग येन केन प्रकारेण उपाय साधनांची उपलब्धता करण्याचा संकल्प होतो व त्यामुळे चोरीचे कृत्य केले जाते. पण ते निषिद्ध आहे, कारण चोरी करण्याने दुसऱ्याचे विकार आपल्या विरुद्ध प्रक्षोभित केले जातात. शिवाय आपण आपले प्रारब्ध जबरदस्तीने बदलण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच पुढील जन्माच्या भोगाची उभारणी केली जाते. म्हणून सहज उपलब्ध साधनाने स्वाभाविक उत्पन्न झालेल्या विकाराचे शमन करावे, नाहीतर विकारांचा त्रास सहन करावा. देहदंडाचे भोग भोगून स्वाभाविकरित्या प्रारब्धाचे शमन होते, म्हणजे पुढील जन्मासाठी संचित निर्माण होत नाही.
सोपाना, ही एक बाजू झाली. त्याची दुसरी बाजूही तशीच महत्त्वाची आहे. समजा एका श्रीमंत गृहस्थाजवळ थंडीचे निवारण करण्यासाठी लोकरीची प्रावरणे आहेत, पण जर दुराग्रहाने शरीरदंड भोगण्यासाठी उपलब्ध लोकरीच्या प्रावरणाचा उपयोग केला नाही तर वरच्या परिस्थितीच्या उलट परिस्थितीत या गृहस्थाच्या ठिकाणीही विकार प्रक्षोभितच झालेले असतात असे समजावे. लोकरीच्या प्रावरणाचा त्याग करून शरीरदंड साधत असेल, पण दुराग्रहाने प्रक्षोभित झालेले चित्त टाळता येत नाही. म्हणून श्रीमंत गृहस्थाने सहज उपलब्ध असलेल्या लोकरीच्या प्रावरणाचा उपयोग करून थंडीचे निवारण करावे हेच उत्तम. याप्रमाणे दोन्ही परिस्थितीत मनाचा समतोल कसा राखावा हेच महत्त्वाचे आहे. काय सोपाना, आलं ना लक्षात? होय दादा. म्हणजे निवृत्तीदा, मुक्ता म्हणाली, कोणत्याही परिस्थितीत मनाचा समतोल राखणे म्हणजे विवेक जागृत ठेवणे हेच महत्त्वाचे आहे. परिस्थितीच्या आहारी न जाता परिस्थितीवर नियंत्रण असणे हे महत्त्वाचे आहे, असेच तुला म्हणायचे आहे ना? एकदम बरोबर मुक्ता. आणि म्हणून आपल्या आईबाबांच्या जीवनाकडे पाहिले तर हेच दिसते की त्यांनी त्याच पद्धतीचे जीवन जगून आपल्यापुढे आदर्श ठेवला आहे असे मला वाटते. ज्ञानदेव म्हणाला, होय निवृत्तीदा, थंडीचे एक उदाहरण झाले, पण जीवनातील अशा प्रकारच्या सर्व समस्यांवर हाच उपाय आहे असेच मला वाटते. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, तुझे म्हणणे योग्यच आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.